तर मित्रांनो, मम्मी बनवली आहे, का म्हणते गं याला?
मटन.
मटन आणि गरम
मटन मटन.
एकदम झणझणीत चमचमीत आणि मस्तपैकी अशा bhakari छान पांढऱ्या शुभ्र आणि मस्त टम्म फुगणाऱ्या. आणि आज मस्तपैकी असा बेत बनवूया. तर हा मागे बसलेला माझा एक मुलगा आहे छोटा भावेश, तर तो असा मध्ये बडबड करत राहतो. चला मग मटणाची भाजी बघूया. त्यासाठी मी इथले घेतलेलं आहे मटण, अर्धा ते पाऊण किलोच्या जवळपास मटण आहे. तर आम्ही भरपूर दिवसांनी आणलेलं होतं. तर त्याला दोन ते तीन पाण्याने किंवा दोन पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं. तरी माझे मिस्टरच धुवून देत आहे. तर याला दोन पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घेतलं. नंतर गॅस ऑन केले आणि कुकरमध्ये आता मला ते शिट्ट्या लावून घ्यायच्या होत्या, पण झालं काय समोर सांगते. तर यामध्ये मी टाकली आता हळद अर्धा ते एक चमचा आणि मीठ थोडंसं, आणि चांगलं असं मिक्स करून घेतलं. अगदी थोडंसं पाणी टाकलं आणि मस्तपैकी असं थोडा वेळ पाच एक मिनटं याला चांगलं असं चांगलं मिक्स करून चांगलं बॉईल करून घेतलं. तर कुकरची दांडी बघू शकता, तुम्हाला तिरपी झाली असेल तर मला या कुकरमध्ये बॉईल करायचं होतं, पण मग झालं काय की आता टाकलं आहे यामध्ये, तर मग मी यामध्येच थोडा वेळ शिजू दिलं. नंतर मग समोर काय केलं हे नक्की बघा. तर आता यामध्ये मी याला पाच एक मिनटं चांगलं उकळू दिल्यानंतर बघू शकता तुम्ही, यामध्येच आता म्हटलं थोडा वेळ आपण आता भांडं भरलेलंच आहे तर यामध्येच उकळू दिलं मी. तर यामध्येच मग थोडंसं पाणी टाकलं, कारण की कुकरचं ते दांडी तुटलेली होती. बघू शकता तुम्ही, ते हालत असेल, तुम्हाला दिसत असेल बा दांडी. तर त्यामुळे मग दुसऱ्या कुकरमध्ये मग मी नंतर लावलं, पण आता सध्या तरी मी यामध्ये शिजू दिलं, जसं आपण आधी चुलीवर कसं शिजू देतो गंजामध्ये वगैरे तशा टाईपमध्ये. तर यामध्ये मी लागलं तसं पाणी टाकलं, एकदम खूप जास्त नाही टाकलं, म्हणजे बुडेल आणि थोडंसं जास्त मटण जे आहे बुडेल एवढं आणि थोडंसं जास्त. तर झाकून याला छान असं उकळी येऊ दिली किंवा शिजू दिलं. तोपर्यंत इकडे मसाले काढून ठेवले. तर इथे कलमी, चक्री फूल, वेलदोडा, आपला कल ता तेजपान, मिरे, एक विलायची, धने दोन ते तीन चमचे सुकेवाले आणि खोबऱ्याचे काप केले बघू शकता. आणि नंतर लाल सुक्या मिरच्या दोन आणि कांदा कापून घेतला एक ते दीड. जास्त रस्सा नव्हता बनवायचा, कारण की आम्ही दोघं तिघंच जणं होतो खाणारे. आणि मग इथे दोघं तिघं जणं म्हणजे चार जणं. तर इकडे भात पण शिजून राहिलेला होता आणि इकडे बघू शकता बॉईल म्हणजे उकळी बघा काय मस्त आलेला आहे. आता यामध्ये चांगलं मी जे आहे मसाला भाजेपर्यंत आणि भाकरीचं अंदण घेईपर्यंत मी यामध्येच जे आहे ठेवलं याला. नंतर मग मोठ्या दुसऱ्या कुकरमध्ये त्यामध्ये भात शिजायला ठेवलेला होता, त्यामध्ये मग तडका दिला आणि मग त्यामध्ये शिट्ट्या लावल्या. तर समोर बघा तुम्ही कसं केलं. तर इकडे आता मसाला भाजून घेतला. तर मसाला भाजण्यासाठी मी एक पॅन घेतला छोटा, तर त्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आणि कांदे चांगले असे भाजून घेतले. बघू शकता छान असे भाजून घ्यायचे चांगले ब्राऊन होईपर्यंत. तर बघू शकता अशा प्रकारे ब्राऊन म्हणजे थोडासा लालसर अशा प्रकारे भाजून घेतला आणि आता तो एका प्लेटमध्ये काढून घेतला मी. आता एकदम पण जाळल्या नाही जाणार, जाळायचा नाही, कारण की मग तो मसाल्यामध्ये पुन्हा शिजतो तेलामध्ये. आणि मग इथे खोबऱ्याचे काप टाकले, थोडंसं अगदी थोडंसं तेल टाकलं, त्यामध्येच मी इथे लो फ्लेमवरती भाजून घेतले. भा खोबरं जे आहे जाळायचं वगैरे नाही, अगदी अल कोमट म्हणजे लो फ्लेमवरती चांगलं असं शिजवून घ्यायचं. तर बघू शकता छान असं शिजवून घेतलं, एका प्लेटमध्ये काढलं. आता सगळे मसाले मी भाजलेले एकाच प्लेटमध्ये काढणार आहे. तर धनेसुद्धा टाकले आणि ते सुद्धा चांगले असे भाजून घेतले अगदी थोड्याशा तेलामध्ये. आता अगदी अजून थोडंसं तेल टाकलं, त्यामध्ये एक वेलदोडा आहे तो भाजून घेतला. बघू शकता ते तर स्टार्टिंगलाच करायला पाहिजे होतं मी, पण ते विसरली, तर मग ते असं थोडं थोडं तेल टाकून मग मी भाजून घेतले. तर छान बघू शकता वेलदोडा मस्त असा टम्म फुगलेला आहे. आता जे हे मसाले आहे खडे मसाले अगदी थोडे थोडे घेतले मी, खूप जास्त नाही घेतलेले. आणि दोन लाल सुक्या मिरच्या त्यासुद्धा मी यामध्ये टाकून घेतल्या आणि चांगलं असं भाजून घेतलं. आता तुम्हाला एकदमच असं खूप झणझणीत आणि एकदम मसालेदार पाहिजे असेल ना तर तुम्ही मसाल्याचं प्रमाण वाढवू शकता, लाल मिरचीचं प्रमाण इथे वाढवू शकता. तर आता मसाले थोडे थंड झाले की मग मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचे. गरम गरम टाकू नका, नाहीतर मग मिक्सरचं पॉट खराब होऊ शकतं. म्हणजे खराब म्हणजे आपण टाकलं मिक्सरच्या पॉटमध्ये गरम गरम आणि लगेच फिरवायला घेतलं तर पॉट खराब होऊ शकतं. त्यामुळे थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि नंतरच हे मसाले मिक्सरला फिरवून घ्यायचे. तर बघू शकता मिक्सरच्या पॉटमध्ये टाकल्यानंतर आता यामध्ये थोडासा सांबार टाकला हिरवा आणि मस्तपैकी असं याला थोडंसं पाणी टाकून ग्राइंड करून घ्यायचं आणि चांगलं बारीक करून घ्यायचं. तेव्हा कसे आहे भाजी म्हणजे छान अशी टेस्ट येते, असे रवेल वगैरे ठेवायचं नाही. आणि असं मी एकसारखं असं एकदम फिरवत नाही, थोडंसं लो फ्लेम नंतर थोडीशी मीडियम फ्लेम असं म्हणजे मीडियम याच्यावर असं करते. चांगलं मग मिक्सरला ते बघू शकता चांगलं अशा प्रकारे ग्राइंड झालेलं आहे, बघू शकता. तर आता चला इथे आपण भाकरीला उन्होनी घेऊन घेऊ, भाकरीच्या पिठाला सॉरी. तर इकडे पाणी मी गरम करायला ठेवलेलं होतं. आता इकडे भाकरीचं पीठ घेतलं आहे कोपरमध्ये, त्यामध्ये मीठ टाकलं, चांगलं मिक्स करून घेतलं आणि आळं बनवून घ्यायचं आणि त्यामध्ये गरम पाणी टाकून अगदी थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करायचं, अगदी लगेच खूप सारं पाणी टाकायचं नाही भाकरीचं पीठ जेव्हा भिजवतो आपण. आणि चांगलं मिक्स केल्यानंतर अशा प्रकारे एक साईडला उंडा असा दाबून ठेवायचा, म्हणजे पाणी चांगलं मिक्स झालं पाहिजे. आणि दाबून ठेवल्यानंतर ते गरमावट्याने छान पीठ असं मस्त मुरते गरम पाण्यामध्ये आणि गरमाचे आणि मस्त जे आहे पीठ मुरल्या गेल्यानंतर मस्त भाकरी फुगतात आणि चांगल्या भाकरी तयार होतात पटापट अशा. तर इकडे भाकरीचं पीठ शिजव भिजवून ठेवून दिलं आणि मटण जे आहे कुकरच्या मध्ये जे होतं कुकरमध्ये ते सुद्धा पाणी आटलेलं होतं. मग म्हटलं चला गॅस बंद केली आणि मग दुसरा कुकर जो होता भात मांडलेला तो स्वच्छ धुवून घेतला आणि त्यामध्ये मग फोडणी दिली. तर आता इकडे तीन ते चार बुटले इथे मी तेल टाकलेलं आहे. नंतर तेल गरम झालं की यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकली, ती चांगली अशी परतून घ्यायची पहिल्यांदा, कारण की हे आपण भाजलेलं वगैरे नव्हतं. तर चांगली परतून घेतल्यानंतर बघू शकता आता जो वाटलेला मसाला आहे मिक्सरच्या पॉटमध्ये तो टाकून घ्यायचा. तर मी इथे पूर्णच वापरलेला आहे, मी खूप जास्त मसाला वगैरे काही कांदे टाकलेले नव्हते, म्हणजे लिमिटेड मसाला होता, त्यामुळे तेवढा जेवढा मी वाटून घेतला तेवढा मी पूर्ण यामध्ये वापरलेला आहे. तर आता हे चांगलं असं मिक्स करायचं आणि मसाला जो आहे थोडा पुन्हा शिजू द्यायचा. आता इथे गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, एकदम हाय फ्लेमवर बिलकुलच शिजवायचे नाही हे मसाले. तर बघू शकता मस्त असा दिसत आहे ना. तर अगदी एक एखादी मिनिट याला पुन्हा शिजू द्यायचं आणि नंतर यामध्ये जे आहे सुके मसाले आपण टाकणार आहोत, जसं की हळद. तर हळद आपण आधी टाकलेली होती त्यामुळे अर्धा चमचा हळद, नंतर दोन ते तीन चमचे किंवा तीन ते चार चमचे तिखट. हे तिखट जे आहे तुम्ही आपल्या आवडीनुसार टाका, कशी पाहिजे भाजी. आणि थोडासा जो आहे गरम मसाला टाकायचा, एक ते दोन चमचे. जर तुम्हाला तिखट अजून खूप जास्त पाहिजे असेल, म्हणजे रस्सा खूप जास्त करायचा असेल तर तिखटचं प्रमाण तुम्ही वाढवा. तुम्ही हे आपल्या आवडीनुसार तुम्ही इथे करू शकता. आता हे चांगला मसाला भाजून घेतल्यानंतर बघू शकता काय जबरदस्त मसाला दिसत आहे ना. आता यामध्ये जे आपण मटनचं जे मटन शिजवलेलं होतं त्यामध्ये थोडंसं पाणी होतं, त्याला स्टॉक म्हणतो, तर तो यामध्ये थोडा टाकायचा. आणि कधी पण ना रस्स्याची भाजी करताना गरम पाणीच वापरा, नसेल स्टॉक वापरायचा तर गरम पाण्याचा थोडासा वापर करा. तर यामुळे काय होते की भाजीची चव अजून वाढते. तर मटण जे शिजवलेलं पाणी होतं, स्टॉक होता, तेच मी यामध्ये टाकलं आणि आता मसाला मस्त पूर्णपैकी शिजून झालेला आहे. तर जे मटण शिजवलेलं आहे ते सगळं जे सगळं मी यामध्ये टाकून दिलेलं आहे. आता मटण कसं आहे, मी पहिले सांगितलं की कुकरचं जे आहे दाण ते निघालेलं होतं, त्यामुळे मी कुकरमध्ये मटण काही शिजवलं नाही. तर यावेळी खूप वेळ लागणार होता आणि मटण शिजायचंच होतं, त्यामुळे मग मी पुन्हा दुसऱ्या कुकरमध्ये तडका दिला आणि यामध्ये आता तीन ते चार शिट्ट्या पुन्हा घेणार आहे, कारण की मटण शिजलेलं नव्हतं त्यासाठी. तर मला माहीत नव्हतं की त्या कुकरचं जे आहे दांडी तुटलेली आहे, अचानकच ते ढिली झाली, तर पूर्णपणे निघालेली होती. त्यामुळे मग या कुकरमध्ये तडका दिला आणि आता मटण टाकल्यानंतर थोडंसं ते चांगलं तेलामध्ये परतू दिलं दहा ते पंधरा मिनटं. नंतर यामध्ये मीठ टाकलं. मीठ आधी आपण मटण आणि ह शिजवताना जे पहिल्यांदा स्टार्टिंगला तेव्हासुद्धा मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे हे लक्षात घेऊनच इथे मीठ टाकायचं आहे. आता जे मिक्सरच्या पॉटमध्ये मसाला टाकलेला काढलेला होता आपण, त्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं, म्हणजे तो मसालाही वाया जाणार नाही. आणि अगदी थोडंसं पाणी टाकून ते ग कुकरमध्ये टाकलं आणि ते चांगलं आता पुन्हा शिजवून घेतलं मी. पुन्हा चांगलं तीन ते चार मिनटं किंवा पाच ते सात मिनटातसुद्धा, म्हणजे कमी जास्त वेळ लागू शकतो. आणि नंतर मग यामध्ये जे आहे बघू शकता मी पुन्हा जे आहे पीस काढलं आणि चेक करून बघितलं तर पीस बिलकुल शिजलेलं नव्हतं. त्यासाठी मग मी पुन्हा आता यामध्ये गरम पाण्याचाच वापर केला. थोडंसं गरम पाणी करून ठेवलेलं होतं ते टाकलं आणि बघू शकता मिक्स करून घ्यायचं. आता रस्सा पुरणार नाही, त्यामुळे मी आणखी भाकरीसोबत कालवून खायचा होता, त्यामुळे मग अजून थोडंसं पाणी यामध्ये मी टाकलेलं आहे. तर गरम पाण्याचाच वापर करा तुम्ही इथे. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि कुकरला झाकण लावून तीन ते चार किंवा चार ते पाच गरजेनुसार तुम्ही शिट्ट्या घ्या. आणि मी आधी शिजवलेलं होतं तर त्यामुळे मी इथे तीन ते चार किंवा चार ते पाच इथे शिट्ट्या मी घेणार आहे. आता शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत इकडे भाकरीचं पीठ चांगलं मुरलं, मस्त असं दाबून ठेवलं एक साईडला. उंडा गरमच आहे, हात भाजतायत थोडेफार, तर चांगला असं उंडा चोळून घ्यायचा मस्त असा फटाफट मॉलिश करायची त्या उंड्याची, तेव्हा कशा भाकरी खूप छान होतात. बघू शकता तुम्ही. आता इकडे उंडा करून झालेला आहे. आता छान असं उंडा करायचा आणि भाकरी करून घ्यायच्या. अशा प्रकारे त्याची मॉलिश करायची. जेवढी मॉलिश कराल ना तेवढी मस्त अशा भाकरी तयार होतात. आता इथे कमेंट अशा करू नका की तुम्ही अशीच थापता तशीच थापता. तुम्हाला जशी भाकरी जमते ना तशी तुम्ही इथे थापू शकता. मला हातावरची जमत नाही आणि मी अशाच प्रकारे इथे थापत असते. तर मस्त अशा भाकरी तयार होतात. छान अशी पातळीशी भाकर मी तयार करते. खूप जाड जाड भाकरी आमच्याकडे खात नाही इथे घरी मुलं वगैरे, त्यामुळे अशा पतल्या अशा भाकरी इथे तयार करून घेते मी. तर छान अशी थापून झाल्यानंतर भाकर जी आहे बघू शकता सगळ्या साईडने मी छान अशी एकसारखी अशी करून घेते, थापून घेते. नंतर मग ती घ्यायची आणि तवा इकडे तापला असला पाहिजे आणि इकडे अशा प्रकारे आजूबाजूचं घोळण इथे काढून घेते आणि मग तवा गरम असला पाहिजे बिलकुल भाकर टाकताना, नाहीतर मग ती चांगली शिजत नाही. तर तवा गरम झालेला होता. नंतर इकडे ज्या साईडने आपण थापत होतो ती साईड खाली आली पाहिजे आणि जी खाली साईड होती ती वरती आली पाहिजे. अशा प्रकारे टाकायची आणि थोडंसं इथे मी पाणी लावून घेतलेलं आहे, म्हणजे ती फाटणार नाही, चिरे पडणार नाही. आणि आता फुल पॉवर आहे गॅसची. इकडे एक साईड बघू शकता टाकल्यानंतर थोड्या वेळाने जे आहे पलटून घ्यायची भाकरी. बघू शकता मस्त अशी पांढरी शुभ्र आणि बिलकुल जळली नाही, छान अशी पलटल्या गेलेली आहे. तर आता बघू शकता मागचा जो साईड आहे पलटून घेतल्यानंतर ती चांगला शेकून घ्यायचा, त्याच्यानंतरच ती पलटून घ्यायची. त्यामुळे काय होते की भाकरी मस्त अशी टम्म फुगल्या जाते. तर मी सराट्याच्या मदतीने मस्तपैकी अशी भाकरी जी आहे शेकून घेत आहे. बघू शकता दिसत असेल तुम्हाला मध्ये भाकरीचे काठ जे आहे तव्याच्या मधोमध ठेवून अशा प्रकारे शेकून घेत आहे. जशी चुलीवर आच लागते तशी गॅसवर लागत नाही, त्यामुळे अशा प्रकारे शेकावं लागते. आणि पलटून घेतल्यानंतर गॅसची पावर मोठीच होती, मस्त अशी टम्म भाकरी फुगलेली आहे. बघू शकता तुम्ही भाकरी मस्त अशी फुगल्यानंतर आ हा हा हलकी फुलकी मस्त अशी वाफा निघत आहे, बघू शकता. आणि आता हिला तोडूनसुद्धा दाखवते, गरमच आहे. तर बघू शकता कडक मस्त अशी झालेली आहे आणि छोट्या छोट्या पांढऱ्या अशा भाकरी, तर बघू शकता. आणि आता अशा प्रकारे मी सर्व भाकरी तयार करून घेणार आहे. इकडे कुकरच्या चार ते पाच किंवा तीन ते चार शिट्ट्या झालेल्या आहे, कुकरसुद्धा थंड झालेला आहे. तर बघू शकता आता कुकरसुद्धा उघडून दाखवते आणि भाजी आपली रेडी आहे. बघू शकता मस्त असं शिजलेलं आहे. आणि इकडे सांबार टाकून घ्यायचा मस्तपैकी हिरवा, मस्तपैकी असं स्वच्छ धुवून कापून घेतलेला आहे आणि चांगला मिक्स करून घ्यायचा. तर मला थोडा जास्तच रस्सा पाहिजे होता म्हणून मी पाणी जास्त सोडलं, तुम्ही कमीसुद्धा इथे टाकू शकता. आणि आता इथे मस्त सर्व करून घ्यायचं. तर मटनचे पीस नंतर बघितले तर छान असे शिजलेले होते. तर आणि आता याला बघू शकता मस्त झणझणीत मटन ची भाजी आणि भाकरी, त्यासोबत कांदा लिंबू, हा मस्त असा बेत होतो. तर बघू शकता दिसायला किती टमटमीत दिसत आहे, चमचमीत.
आणि खायलासुद्धा तेवढी छान झाली होती. आणि भाकरी बघू शकता, मस्त अशा नरम पांढऱ्या शुभ्र आणि एकूण एक भाकर अशी टम्म फुगलेली. तर खूप मस्त असा बेत होता. ह्या रसा जो आहे ना, या मटणाच्या रसा किंवा चिकनच्या रसासोबत भाकरी कालवून खाण्यात जी मजा येते ना ती वेगळीच येते. तर बघू शकता आता बेत झाला रेडी. तर कं कंट्रोल होत नव्हतं, त्यामुळे मग इथे भाकरी छान अशा कुचकरून घेतल्या आणि बारीक करून घेतल्या आणि त्यावर मटणाचा रस्सा. तर तुम्ही व्हिडिओ इथेपर्यंत बघितला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईकसुद्धा करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल आणि तुम्ही व्हिडिओ मिस करणार नाही. तर तुम्हाला असे रॉ व्हिडिओ आवडतील का किंवा ब्लॉग्स आवडतील का माझे फॅ व्लॉग्स पाहायला, daily व्लॉग्स, तर मला इथे कमेंट करून नक्की सांगा इथंपर्यंत जर पाहिलं असेल तुम्ही तर. आणि आता मी खाऊन घेते भाकरी, मस्त झाली होती खायला, चविष्ट झाली होती. त्यावर मस्त लिंबू पिळायचा, कांदा खायचा, हा मस्त लागते. तर मस्त खा, स्वस्थ राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि असाच सपोर्ट करत राहा. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. स्टार्टिंगला बडबड केली यांनीच केली, मागे जे बसला आहे त्यांनी. तर चला बाय.